धनादेश अनादर प्रकरणी एक लाख सहासष्ट हजार रुपये दंड व सहा महिन्यांची शिक्षा. पुसद. धनादेश अनादर प्रकरणी आरोपीस न्यायालयाने सहा महिन्यांची शिक्षा व एक लाख सहासष्ट हजार अडतीस रुपये दंडाची शिक्षा सुनावली. गजानन दिगंबर पुंडे राहणार खेण हल्ली मुक्काम नवीन पुसद हे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार गजानन दिगंबर पुंडे यांनी व्यवसायासाठी स्थानिक संताजी नागरी सहकारी पतसंस्थेकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचे कर्ज घेतले होते. त्या कर्जाच्या परतफेडीसाठी आरोपीने पतसंस्थेला बँक ऑफ इंडिया शाखा पुसदचा त्र्याऐंशी हजार एकोणीस रुपयांचा धनादेश दिला होता. सदर धनादेश पतसंस्थेने वटविण्यासाठी बँकेत टाकला असता आरोपीच्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने तो धनादेश अनादरित झाला. त्यामुळे पतसंस्थेच्या वतीने फिर्यादी व्यवस्थापक शक्ती जुजेखम आहाळे यांनी ॲडव्होकेट टी एच मिर्झा यांच्यामार्फत पुसद येथील न्यायालयात फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणाची सुनावणी शुक्रवारी पुसद येथील न्यायालयात झाली असता आरोपीविरुद्ध सबळ पुरावा असल्याने येथील प्रथमश्रेणी न्यायदंडाधिकारी डी जी मस्के साहेब यांनी आरोपी गजानन दिगंबर पुंडे राहणार खेण हल्ली मुक्काम नवीन पुसद यांना सहा महिन्यांची शिक्षा ठोठावली व एक लाख सहासष्ट हजार अडतीस रुपये पतसंस्थेला नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास सहा महिने अतिरिक्त शिक्षा सुनावण्यात आली. फिर्यादी पतसंस्थेच्या वतीने ॲडव्होकेट टी एच मिर्झा यांनी युक्तिवाद केला.